या आमचे समालोचक सुरेश फुलोर यांचं आगमन झाले. राहुल शेठ भोईर आपलं हार्दिक स्वागत आहे. पंशेपाडावाले स्टेज जाऊल्या आणि खंडोबा प्रसन्न जयेश थोरवे उकुल विरुद्ध दामू शंकर रसाल धोत्रे ही सुंदर गाडी मैदानात जमले बघा. आणि चिराग कैलास धुले चोरावले यांना जोडले गावदेव प्रसन्न कार्तिकी बंदूक कातवारा खरबाची वाडी ही सुंदर अशी गाडी मैदानात जमली. फेरा सुटतो बघा, लक्ष द्या समोर.
इलास पाटील होऱ्याले खालापूर आपण या ठिकाणी आला.
सुंदर असं बघा KTC लाईव्हच्या माध्यमातून ड्रोनच्या माध्यमातून देखील आपला सुंदर अशी क्लिअरिटी दिसतंय बघा. लाईव्ह अजिंक्य पवार यांच्या माध्यमातून सुंदर अशी KTC live सुंदर अशी क्लिअरिटी. 5 कॅमेरा लावले आज आणि फेरा सुटला मैदानात. सुंदर असा फेरा पळतोय बघा. पलीकडे संजय, अलीकडे मथुरे, चंदू ड्रायव्हर डोंगर नावे खरे. दोन्ही बैला सुपर फास्ट पळतायत. हा ते अतिशय सुंदर आहे बघा संजय आणि मथुर. या शिवराज मावकर लोणावला आपलं देखील हार्दिक स्वागत आहे आजच्या मैदानात. पंशेपाडावाले स्टेज जाऊल्या.
या ठिकाणी आदरणीय राम दुगड यांचं आगमन झालंय. त्याच समेत आदरणीय नरेशजी दुगड यांना विनंती की आपण मंचावरती स्थानपन्न व्हा.
शिवराज मावकर आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे, धन्यवाद.